शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह पथकाने तालुक्यातील आमोदे अंजदे गावात एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी धडक कारवाई करीत गावठी हातभट्टीची तयार दारूसह एक लाख सतरा हजाराचा मुद्देमाल नष्ट करीत तिघांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तालुक्यातील आमोदे अंजदे गावात छापा टाकला. पथकास असता गावात स्वतःच्या घराच्या मागील भागात गावठी हातभट्टी बांधलेली तसेच गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन व आंबट उग्र वासाची गावठी हातभट्टीची तयार दारूने भरलेले प्लास्टिकचे लहान मोठे ड्रम, दारू तयार करण्यासाठी लागणारे गुळ मिश्रित रसायन आढळून आल्याने पथकाने हातभट्टी व त्यावरील पत्राटी ड्रम, लाकडी बाडगी, प्लास्टिक नळी, रसायन भरलेले दोनशे लिटर क्षमतेचे प्लास्टिक ड्रम आणि तयार दारू असा एकूण एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. या प्रकरणी महिला पोलीस कॉन्स्टेबल पौर्णिमा पाटील, रोशनी पाटील आणि सचिन वाघ यांनी तक्रार दाखल केल्याने आमोदे व अंजदे येथील तीन महिलांवर विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला.